नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्या आणि मीरा आता धावतच घरी येतात. तेव्हा लगेच हॉलमध्ये येतात. सत्या आपल्या बापाला जोरजोरात आवाज देऊ लागतो, बाप, अरे बाप, कुठे आहेस तू? आता सुधाकर भाऊ नेमकं सत्यजित का आवाज देतोय म्हणून धावतच बाहेर येतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा लवकरात लवकर या, खूप आनंदाची बातमी सांगायची हा. आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्यजित, मीरा नेमकं झालंय काय सांगाल का? तेवढ्यात निरूपाही आलेली असते. निरूपा आता जोरात ओरडत म्हणू लागते, पनोती कशाला बोलवलंय, आता काय कांड करून ठेवलंय? त्यावर लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं शांत हो, काय सांगतात ते तरी ऐक. त्यावर मीरा म्हणू लागते, बाबा अहो यांनी कुठलाही गुन्हा केलेला नाहीये. त्यावर लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, म्हणजे काय म्हणायचे मीरा? तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा अहो यांच्या गाडीखाली जो माणूस गेला होता ना, त्याचा मृत्यू झाला होता ना, त्याचीच केस यांच्यावर चालू आहे, यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता की नाही? अहो बाबा पण तो माणूस जिवंत आहे, आम्ही समक्ष बघितलंय त्याला. आता सुधाकर भाऊ खूपच खुश होतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, याचा अर्थ बाबा यांच्यावरची केस आता मागे घेणार, कारण तो माणूसच मेला नाही आहे, तो जिवंत आहे ना, मग यांनी कुठलाच गुन्हा केला नाही. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, वा सत्यजित, अरे खरंच खूप आनंदाची बातमी दिली, मला माहिती होतं माझा सत्यजित असं काही करूच शकत नाही. असे म्हणून सुधाकर भाऊ पटकन सत्यजितला मिठी मारतात. त्यावर लगेच आता मीराला मात्र खूपच आनंदी बघून इकडे निरूपाचा मात्र जळफळाट झालेला असतो. निरूपा मनाशीच म्हणू लागते, मेला असता तो माणूस तर काही बिघडलं असतं का? उलट जमिनीवरचा भार कमी झाला असता आणि इकडे इकडे आमच्या घरातलाही भार कमी झाला असता, सडला असता ना हा सत्या जेलमध्ये, काय बिघडलं असतं? पण नाही, ही मीरा मध्ये मध्ये करत असते ना, त्यामुळेच हा पनोती खरं तर बाहेर सुटलाय, नाहीतर बरोबर जेलमध्ये अडकला असता, सडला असता तिकडे. असे आता निरूपा मनाशीच बडबड करत असते. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित मला माहिती होतं तू नक्की निर्दोष सुटणार, कारण माझा ना मीरावर पूर्ण विश्वास होता. जसं तिने आपलं हे घर वाचवलं ना लीला होण्यापासनं, तसंच तुलाही या सगळ्यातनं मीरा एकदम सुखरूप बाहेर काढणार याची मला खात्री होती. आणि मीरा तू ते करून दाखवला बाळा, खरंच आज मला खूप आनंद झालाय. आता निरूपा रागाने सत्याकडे बघत असते. त्यावर लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं बघ बघ, मी तुला बोललो होतो की नाही, आपला सत्यजित गुन्हेगार असूच शकत नाही, तो असला काही गुन्हा करणारच नाही. बघ त्याने कसलाही गुन्हा केलेला नाही हे सिद्ध होणार आहे आता. अगं बघ तो माणूस जिवंत आहे निरूपा. त्यावर लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो म्हणून काय झालं, याच्यावरची केस लगेच मागे घेणार नाही, केस मागे घेतली तरच हा सुटेल ना. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा असं काय बोलते, आता जर तो माणूस मेलाच नाही तर मग केस मागे घेणारच ना.
सत्यजित, मीरा, तुम्ही एक काम करा, तुम्ही ना आता लगेच पोलीस स्टेशनला जा आणि पोलिसांना हा झालेला सगळा प्रकार सांगा. त्यावर मीरा म्हणू लागते, हो बाबा, आता आम्ही तेच करणार आहोत. म्हणजे कसं आहे ना, पोलीस त्या माणसाचा शोध घेतील आणि यांच्यावरची ही केस थांबवतील. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ निरूपाला म्हणू लागतात, निरूपा अगं तू जा बरं पटकन देवासमोर साखर ठेव. आता निरूपा ओरडतच म्हणू लागते, कोण मी? मी कशाला ठेवू साखर? त्यावर लगेच आता सत्या मात्र निरूपाकडे रागाने बघू लागतो. निरूपा मात्र सत्याकडे बघताच घाबरते आणि म्हणू लागते, हो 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 ठेवते ना मी, मी ठेवते देवासमोर साखर हा. असे म्हणून निरूपा आता किचनमधनं वाटीत साखर घेऊन येते आणि आता मनात नसतानाही सत्या बघत असतो ना निरूपा नेमकं काय करते ते, त्यामुळे निरूपाला आता देवासमोर साखर ठेवावी लागते. निरूपा आता ती साखर देवासमोर ठेवताच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित, मीरा काळजी करू नका, अरे तुमच्या आयुष्यात सगळं काही ठीक होणार आहे. आता तुम्हाला एवढी आनंदाची बातमी भेटली नं- म्हटल्यानंतर नक्कीच त्या माणसाला पोलीस पकडतील आणि मग सत्यजित तू निर्दोष सिद्ध होऊन घरी येशील, कायमचं तुला आता तिकडे जावंच लागणार नाही. आता मात्र सत्या आणि मीरा दोघेही खूप खुश असतात. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, बरं बरं चला आता तुम्ही उशीर करू नका, चला बरं जा पटकन पोलीस स्टेशनला. असे म्हणून सत्या आणि मीरा दोघेही निघालेले असतात. आता निरूपा रागानेच त्यांच्याकडे बघत मनाशीच म्हणू लागते, या मीराला लयच हौस आहे ना तिच्या नवऱ्याला सोडवायची, मग तिलाच साखर ठेवायला लावायची, मला काय गरज होती साखर ठेवायला लावायची, नुसते काही ना काही कामच सांगत असतात मला नको ते. असे म्हणून आता निरूपा मात्र खूपच रागवलेली असते. तेव्हा सुधाकर भाऊ निरूपाला म्हणू लागतात, अगं निरूपा फक्त साखर ठेवली, देवाचं दर्शन नाही घेतलं, हात जोड दर्शन घे. आता निरूपा मात्र लगेच हसतच सुधाकर भाऊंकडे बघते आणि हात जोडून दर्शन घेऊ लागते. तर त्यानंतर इकडे आता रियाच्या घरी तिच्या आईबाबांची मात्र लग्नाची तयारी चालू झालेली असते. म्हणजे प्रीवेडिंग कुठे करायचं, कुठल्या हॉटेलला करायचं, त्यानंतर एंगेजमेंट कुठे करायची, हे सगळं काही कसं मॅनेजमेंट करायचं याची तयारी चालू असतानाच आता लगेच ढवळीकर म्हणू लागतो, हे बघ आपल्या एकुलता एका मुलीचं लग्न आहे आणि ते असं धूमधडाक्यात व्हायला पाहिजे हं, एकदम भारी, काही कमी राहता कामा नये. त्यावर शलाका म्हणू लागते, हो विक्रांत तू म्हणतोय ना तसंच सगळं काही होणार आहे. दोघांचेही आता प्लॅनिंग सुरू असतात. त्याच वेळेस आता लगेच ढवळीकरला सुजित कुमारचा फोन येतो. आता लगेच फोन उचलताच ढवळीकर म्हणू लागतो, सुजित कुमारजी बोला, कशासाठी फोन केलाय? इकडे टकला सुजित कुमार मात्र खूपच घाबरलेला असतो. आता मात्र तो आपलं टक्कल चोळतच घाबरतच आता विक्रांत ढवळीकरला म्हणू लागतो, विक्रांत साहेब तुम्हाला एक सांगू का, एक खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. त्यावर लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, काय काय प्रॉब्लेम झालाय आता? तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, ढवळीकर त्या मीराने त्या संजय साखरेला बघितलंय. आता मात्र लगेच सुजित कुमारचं हे बोलणं ऐकताच ढवळीकरला धक्काच बसतो. काय त्या मीराने त्या साखरेला कसं बघितलं? सांगितलं होतं ना तुला, त्याचा बंदोबस्त कर, त्याला बाहेर पडू देऊ नको, एवढंसं काम तुला जमलं नाही. अरे ती मीरा कशी तुला माहिती नाही, आता तिने बघितलं ना ती त्याला सोडणार नाही हं. त्यावर लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, हो ना, त्या मीरामुळेच काही ना काही प्रॉब्लेम होत असतात. आधी त्या मीराने घराचा लिलाव होण्यापासून थांबवलं, घर वाचलं त्यांचं, आणि आता आता इकडे प्रॉब्लेमवर प्रॉब्लेम सुरू करते. आधी तो माणूस जिवंत असल्याचं हिला माहीत नव्हतं तोपर्यंत ठीक होतं, पण तरीही वकिलांना बोलून हिने त्या सत्याला बेल मिळवून दिली, त्यामुळे सगळा घोळ झाला आणि तिकडनंच प्रॉब्लेम सुरू झाला आहे. ही मीरा ना जरा जास्तच आगाऊ आहे. तेव्हा सुजित कुमार मला लागतो, ए पण मी पण सुजित कुमार आहे, त्या मीराला सोडणार नाही. तेव्हा ढवळीकर ओरडतच मला लागतो, ए सुजित कुमार, अरे कुणाला दाखवतोय तुझा दरारा? नेहमी म्हणायचं ना सुजित कुमार बॉस आहे, त्याला एवढे लोक घाबरतात, त्याचा एवढा दरारा तेवढा दरारा. अरे एक पोरगी तुला आवरू शकत नाही म्हटल्यावर तुझी काही इज्जत आहे का रे? अरे बोल ना, एक एवढीशी पोरगी तुझ्या पुढे असं चुनूचुनू प्रॉब्लेम उभे करते आणि तू फक्त बघत बसलाय. कुठे गेला तुझा दरारा, तुझी ताकद? अरे सांग ना, एक पोरीला तू थांबू शकत नाही म्हणजे काय लायकी काय आहे तुझी? तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, पण आता मी काय करू, मला काही सुचत नाही. त्यावर लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, हे बघ आता तू आधी एक काम कर, त्या संजय साखरेला कुठेतरी लपव, त्याला तिकडनं बाहेर निघायला सांगू नको. जर तो पुन्हा दिसला ना तर मीरा सोडणार नाही. ती मीरा किती शहाणी तुला माहिती नाही आहे, त्यामुळे एक काम कर, त्याचा बंदोबस्त कर. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, हो ढवळीकर, मी त्याचा बंदोबस्त केलाय, तो कुठेही बाहेर पडणार नाही आता. त्यावर लगेच आता इकडे विक्रांत म्हणू लागतो, हो ना, मग मी आता गावडेला फोन करतो आणि पोलीस स्टेशनला कसली हालचाल करू नका असं वॉर्निंग देऊन सांगतो. त्यावर लगेच आता सुजित कुमार म्हणतो, ठीक आहे ठीक आहे असे म्हणून आता सुजित कुमार फोन ठेवतो. आता मात्र ढवळीकरला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस इकडे आता मीरा आणि सत्या धावतच पोलीस स्टेशनला आलेले असतात. आता दोघेही आतमध्ये येताच लगेच हवालदार वाघमारे म्हणू लागतो, ए कुठे चाललाय तुम्ही, थांबा इकडेच, मोठे साहेब इथे नाहीये. आता मात्र मोठे साहेब नसतात पण दुसरे साहेब तिथेच असतात. त्यावर लगेच आता सत्या आणि मीरा दोघेही त्यांच्याकडे बघू लागतात. तेव्हा हवालदार वाघमारे म्हणू लागतो, हे बघा दुसरे साहेब आहेत पण ते फोनवरती बिझी आहेत बोलण्यासाठी, त्यामुळे तुम्ही थोड्या वेळ इकडे बाकड्यावरती बसा, जेव्हा ते फ्री होतील तेव्हा मी तुम्हाला कळवेल. आता सत्याला मात्र या हवालदाराचा खूपच राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघा साहेब, आम्हाला ना खूप महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे मोठ्या साहेबांना, त्यामुळे प्लीज आम्हाला त्यांना भेटू द्या. तेव्हा हवालदार वाघमारे म्हणू लागतो, ए एवढं काय महत्त्वाचं सांगायचं आहे रे, आणि थोड्या वेळाने सांगितलं तर काय बिघडणार आहे, सांगितलं ना बाकड्यावरती बसून राहायचं, जेव्हा मी बोलावेल तेव्हाच तिकडे यायचं. त्याच वेळेस आता मात्र इकडे या इन्स्पेक्टर साहेबांच्या मात्र घरच्या गप्पा करून झालेल्या असतात. ते फोनवरती घरच्या गप्पाच करत असतात ना. त्यावर लगेच आता सत्या मात्र लगेच जोरात धावतच आता इन्स्पेक्टर साहेबांजवळ येतो आणि जोरदार दिवशी तिथे फायली ठेवलेले असतो त्यावर हात आदळतो. त्यावर लगेच आता ते इन्स्पेक्टर साहेब सत्याकडे बघत म्हणू लागतात, ए जास्त माज आलाय का तुला? काय चालू आहे हे पोलीस स्टेशन नीट लक्षात ठेवा. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, हो ना, मग इकडे असं का वागताय तुम्ही? हे जे तुमचं चालू आहे ना सगळं ते समजा माझ्या लक्षात येतं आहे, का असं वागताय तुम्ही आमच्याशी? त्यावर लगेच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ए माझ्याशी बोलतो नीट लक्षात ठेवा, नाहीतर तुला आत टाकेन. आता मात्र लगेच सत्या काय बोलणार तेच मीरा म्हणू लागते, साहेब प्लीज आम्हाला ना तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे हो, ते खरंच खूप सांगणं महत्त्वाचं होतं, म्हणून आम्हाला तुम्हाला लवकरात लवकर भेटायचं होतं. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, अरे बापरे, एवढं काय महत्त्वाचं आहे, सांगा की मग पटकन. त्यावर मीरा म्हणू लागते, साहेब यांच्यावरती जो गुन्हा दाखल झाला आहे ना, खरं तर ना तो माणूस जिवंत आहे, तो माणूस ॲक्सिडेंटमध्ये मेलाच नाही आहे. त्यावर लगेच आता हवालदार वाघमारे म्हणू लागतात, सर अहो ती दोनशे तेराची केस नाही का, त्या त्याबद्दल बोलतायत ते. या माणसाच्या हातनं एका माणसाचा खूप मृत्यू झाला आहे, एका कारने उडवलं याने त्या माणसाला, जागीच गेलाय तो माणूस. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, नाही नाही साहेब, अहो असं नाही आहे, तो माणूस जिवंत आहे. त्यावर लगेच आता इन्स्पेक्टर हसतच म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे मेलेला माणूस तुम्हाला जिवंत दिसतो की काय? आता सत्याला तर खूपच राग येतो, कारण इन्स्पेक्टर साहेब यांचं ऐकून घ्यायचं सोडून आता हसं बनवत असतात. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, साहेब अहो खरंच माझ्या बायकोने त्याला जिवंत बघितलंय. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, मला गावडे सर म्हणाले होते की हा आरोपी आणि त्याची ती बायको जरा डोक्याने ना थोडेसे प्रॉब्लेम आहेत त्यांचे, जरा डोकं त्यांचं उलट्या बाजूने चालतंय, पण मला असं वाटतंय ही जी केस चालू आहे ना यामुळे ना तुमचं मानसिक संतुलन बिघडले वाटतं, म्हणून तुमच्या डोक्यावर परिणाम झालाय. अहो मेलेला माणूस जिवंत कसा दिसू शकतो तुम्हाला? त्यावर मीरा म्हणू लागते, साहेब अहो ऐकून घ्या ना, खरंच मी त्याला बघितलंय. त्यावर लगेच आता इन्स्पेक्टर साहेब हसतच म्हणू लागतात, हो वाघमारे, अहो तुम्ही पिक्चर बघता की नाही? तेव्हा हवालदार वाघमारे म्हणू लागतो, हो ना साहेब बघतो ना मी पिक्चर. त्यावर लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, मग भारी ड्रामा वाटतोय ना, पिक्चरपेक्षाही भारी, बघ ना दोघे कसे ड्रामेबाज आहेत, बघ कसा ड्रामा करताय, पण त्यांचा हा ड्रामा इथे खपून घेणार नाही आहे, लगेच निघायचं इकडनं. त्यावर लगेच आता मीरा हात जोडतच म्हणू लागते, साहेब असं नका करू, अहो आम्ही जे सांगतोय ते अगदी खरं आहे, आम्ही त्याला बघितलंय, तो माणूस जिवंत आहे, त्यामुळे साहेब मी हात जोडून विनंती करते, तुम्ही चौकशी करा ना, त्या माणसाला शोधून काढा आणि यांच्यावरची केस माघारी घ्या हो, यांनी खरंच काही केलं नाही. त्यावर लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ए बाई असे रोज इथे कितीतरी लोकं येतात हा, आणि असे खोटे नाटे ड्रामे सांगून आम्हाला फसवतात, मग काय आम्ही त्यांच्याच मागे पळत बसायचं का? जमणार नाही. त्यावर लगेच आता मीरा म्हणू लागते, हो साहेब पण तो माणूस खरंच जिवंत आहे. त्यावर लगेच आता इथे इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हो ना, मग तुम्ही त्याला इकडे घेऊन का नाही आला? आमच्या समक्ष इकडे घेऊन यायचं, म्हणजे आम्ही लगेच तुमच्यावरची ही केस दाखल झालेली आहे ना ही काढून टाकली असती. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, साहेब अहो आम्ही त्याला इकडे घेऊनच येणार होतो, पण तो माझ्या हातनं निसटला आणि पळाला. त्यावर लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हो ना, मग तुम्हाला आता पुरावे गोळा न करताना तुम्ही एक काम करा, तुम्ही डायरेक्ट त्या माणसाला माझ्यासमोर घेऊन या, मग बघूया तो माणूस जिवंत आहे का मेलेला आहे. त्यावर लगेच आता सत्या म्हणू लागतो, पण साहेब. त्यावर इन्स्पेक्टर साहेब हसतच म्हणू लागतात, सांगितलं ना त्याला आमच्यासमोर हजर करा, मग बघूया काय करायचं. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे साहेब, मग मलाही मान्य आहे, तुम्ही म्हणताय ना ते मान्य आहे, मी त्या माणसाला तुमच्यासमोर हजर करेल, पण त्यानंतर तुम्ही माझ्या नवऱ्यावरची ही जी केस दाखल केली ना ती माघारी घ्यायची. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ठीक आहे, तुम्ही त्या माणसाला घेऊन या, मग मी तुमच्यावरची केस माघारी घेईल. असे म्हणून इन्स्पेक्टर साहेब तिकडनं निघालेले असतात. सत्याला मात्र खूपच वाईट वाटतं, कारण एवढं सगळं सांगूनही इन्स्पेक्टर साहेब आपल्या बाजूने बोलत नाही, आपल्या बाजूने कसलाही तपास करत नाही, याचं मात्र त्याला खूप वाईट वाटलेलं असतं. तर इकडे आता मार्केटमध्ये बाहेर पंकज आता फिरत असतो. तेवढ्यात आता एका दुकानावरती त्याचं लक्ष जातं. पन्नास रुपयाचं तिकीट घ्या आणि पाच कोटींची लॉटरी लागेल. आता मात्र लगेच पंकज लागतो, अरे बापरे, मला जर खरंच पाच कोटींची लॉटरी लागली तर वा वा वा, मी माझा बिझनेस सुरू करू शकतो, माझ्याकडे पैसाच पैसा होईल. नाही नाही नाही, मला हे पन्नासवालं तिकीट घ्यावंच लागेल आणि लगेच मला करोडपती व्हावंच लागेल. असा विचार करतच आता पंकज आपल्या खिशात बघू लागतो, खिशात चापू लागतो तर काही चिल्लर निघलेली असते. आता पंकज ती चिल्लर मोजू लागतो, काही पाचशे दहाचे एक एक दोनशे ठोकळे असतात. आता सगळे मोजून झाल्यानंतर मात्र अठ्ठेचाळीसच भरलेले असतात, दोन रुपये कमी असतात ना पन्नास रुपयांना. आता मात्र लगेच पंकज लागतो, अरे बापरे, इथे पण माझं नशीब फुटकंच आहे, चांगले पन्नास रुपये निघाले असते ना तर पाच कोटी भेटले असते आणि मग माझ्याकडे पैसेच पैसे झाले असते. पण पंकज, अशी हार मानून चालणार नाही, तुला काहीतरी डोकं लावावं लागेल आणि हे तिकीट तुला घ्यावंच लागेल आणि तुला करोडपती व्हावंच लागेल. असे म्हणतच आता लगेच पंकज मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही, दोन रुपये तो माणूस ठेवेल माझ्याकडे आणि दोन रुपयाच्या मध्ये मी तिकीट लागल्यानंतर दोन हजार रुपये देईल की त्याला. त्यावर लगेच आता पंकज त्या माणसाजवळ जातो आणि त्या माणसाला म्हणू लागतो, मला एक तिकीट हवं आहे पाच कोटींचं. त्यावर लगेच तो माणूस पंकजकडेच बघू लागतो आणि म्हणू लागतो, हो मग द्या पन्नास रुपये द्या, पन्नास रुपयाला आहे ते. आता पंकज लगेच आपल्या हातात जी काही चिल्लर वगैरे पैसे असतात ते आता त्या माणसाच्या हातात देतो. तो माणूस पैसे मोजू लागतो तर अठ्ठेचाळीसच असतात. त्यावर तो माणूस म्हणू लागतो, ओ साहेब, हे अठ्ठेचाळीसच रुपये, तिकीट नाही येणार यात, पन्नास कोटी.
रुपये नाही मागितले मी तुमच्याकडे, पन्नास रुपये द्या, चला पटकन दोन रुपये काढा. त्यावर पंकज लागतो, अहो दोन रुपयाचं काय घेऊन बसलायत, तुम्हाला माझं काही स्टेटस माहिती आहे की नाही, मी कोण आहे माहिती? अहो असा टॅलेंटेड माणूस आहे, लोक माझ्याकडनं असं विचारपूस करायला येतात, त्यांचे सल्ले घेतात ते माझ्याकडनं, असलं टॅलेंट आहे माझ्याकडे, हं. तुम्ही दोन रुपयावरती जाऊ नका. हे बघा आत्ता तुम्ही दोन रुपये ठेवा आणि जेव्हा मला पाच कोटी भेटतील ना तेव्हा मी तुम्हाला दोन हजार रुपये देईल. त्यावर लगेच तो माणूस आता पंकजच्या हातात त्याचे पैसे देतो आणि मग ते बाबा आधी पन्नास रुपये दे आणि मग तुला तिकीट घ्यायचं आहे ना ते घेऊन टाक. तेव्हा पंकज लागतो, अहो प्लीज माझं ऐका ना, असं नका करू, मी खरंच दोनच्या बदले दोन हजार देतो की तुम्हाला. त्यावर लगेच तो माणूस लागतो, अरे बापरे खरंच दोन रुपयाच्या बदले दोन हजार रुपये देईल हा मला, मग याला काय हरकत आहे तिकीट द्यायला, असे म्हणून आता लगेच तो माणूस मला लागतो, ठीक आहे पण दोन हजाराचं लक्षात ठेवायचा. तेव्हा पंकज लागतो, हो हो चालेल, असे म्हणून पंकज आता लगेच आपल्या जवळचे ते अठ्ठेचाळीस रुपये त्या माणसाला देतो आणि आता लगेच तो त्या तिकिटांकडे बघत असतो. त्यावरती एक कोटी दोन कोटी असं लिहिलेलं असतं, पाच कोटी तिथपर्यंत तिकीटं असतात ना. तेव्हा पंकज त्या माणसाला विचारू लागतो, मी कुठलं तिकीट घेऊ हो? त्यावर तो माणूस म्हणू लागतो, अहो लक तुमचं, आत्ताच तुम्ही बोललात ना लोक तुमचा सल्ला घेतात, तुम्ही खरंच खूप लकी आहात असं तसं, मग तुमचं लक तुम्हीच निवडा, कुठलंही घ्या. त्यावर पंकज लागतो, अजून काय एक्स्ट्राचे तिकीट आहेत का बाजूला? त्यावर तो माणूस म्हणू लागतो, नाही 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 एवढेच आहेत, जे काय आहेत ना ते एवढेच आहे, तुम्हाला तुमच्या पद्धतीने जे उचलायचे ना ते उचलू शकता. आता मात्र पंकज इकडे विचारात गोंधळून गेले असतो, कुठलं तिकीट घेऊ मी, नेमकं कोणतं तिकीट घेतल्यानंतर मला लॉटरी लागेल, असा विचार करत असतानाच पाठीमागनं देविका येते. आता देविका लगेच पंकजच्या खांद्यावरती हात ठेवताच आता पंकज पाठीमागे वळून बघतो. आता देविका आलेली असते तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज तू इकडे काय करतोय, अरे तू लॉटरीचं तिकीट घेतोय का? तेव्हा पंकज लागतो, छे छे मी कशाला तिकीट घेऊ देविका, अगं ही असली फालतूची कामं ना त्या सत्याची सत्याची, माझी नाही, मी आपलं सहजच चाललो होतो ना म्हणून बघत होतो, नाही नाही मला नाही घ्यायचं तिकीट वगैरे, अगं असली तिकीटं घेऊन श्रीमंत होणारा नाही आहे मी, अगं बिझनेस करून करोडो कमवणारा माणूस आहे मी, आणि ही असली पन्नासवाली तिकीटं घेईल का मी, छे. तेव्हा लगेच आता पंकज मनाशीच म्हणतो, अरे बापरे देविका आली, आता माझं तिकीटही राहिलं आणि खिशातले पन्नास रुपयेही गेले. आता लगेच आता पंकज त्या माणसाला खुणवतो आणि मी नंतर येईल म्हणून असे तिथनं निघून जातो. तेव्हा देविका पंकजचा हात हातात घेत म्हणू लागते, देविका तुझा पंकज आहेच असला भारी, असे म्हणून आता पंकजकडे बघून हसू लागते आणि तिकडनं दोघेही निघालेले असतात. तर त्यानंतर इकडे आता सत्या मात्र खूपच उदास झालेला असतो. रूममध्ये आता सत्या खुर्चीवर बसलेला असतो. त्याला खरंच खूप वाईट वाटलेलं असतं, कारण आज त्या माणसाचा एवढा पत्ता सापडला, त्याच्या घरी गेलो, सगळी माहिती काढली, पण तरीही पोलिसांनी आपल्यावरती विश्वास ठेवला नाही, काही तपास सुरू केला नाही. का सगळेजण माझ्याशी असंच वागतात? का नेहमी माझा तिरस्कार करतात? कुणालाच मी नको आहे का? का माझ्याच बाबतीत असं होतं? असा विचार करत असतानाच धूमकेतू आता रूममध्ये येते. आता मात्र लगेच मीरा सत्याला असं विचारात बघून म्हणू लागते, काय झालं, विचार करताय? पोलिसांनी आपलं ऐकलं नाही, त्यांनी तपास सुरू केला नाही, याचं वाईट वाटतंय का? अहो पण आता वाईट वाटण्यापेक्षा तुम्ही आनंद मानायला हवं. तुम्हाला हे तर समजलं, तो माणूस जिवंत आहे आणि तुमच्या हातनं कुठलाही गुन्हा झालेला नाही, त्यामुळे ना तुम्ही खरं तर आनंदी व्हायला पाहिजे. त्यावर लगेच आता सत्यजित म्हणू लागतो, पण धूमकेतू ग आपण एवढं सांगू नाही, पोलिसांनी आपल्यावरती विश्वास ठेवला नाही, मग कसं सिद्ध करणार आपण तो माणूस जिवंत आहे म्हणून? त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, हो का, मग लगेच तुम्ही असं हार मानून बसलात का? अहो लढाई आपली आहे, मग लढावं तर आपल्यालाच लागेल की नाही? मग त्यामुळे ना मनात असा सकारात्मक विचार करायचा, सगळं काही ठीक होईल. आज आपल्याला त्या माणसाचा पत्ता मिळाला, त्याच्या बायकोकडनं आपण खरं खोटं काढून घेतलं की नाही, मग तसंच उद्या आपल्याला तो माणूसही मिळेल आणि आपण तुम्हाला या सगळ्यामधनं बाहेर नक्कीच काढू. त्यामुळे ना तुम्ही टेन्शन घेऊ नका, हे सगळं काही विसरून जा बरं. तेव्हा सत्य म्हणू लागतो, पण धूमकेतू कसं जमेल मला हे विसरणं? बघ ना आज जे घडलं ना त्यावरनं मला खरंच खूप वाईट वाटतंय गं. त्यावर मीरा म्हणू लागते, एक काम करा, तुम्ही ना डोळे बंद करा बघू. आता मीरा लगेच सत्याला डोळे बंद करायला लावते. आता सत्याही डोळे बंद करतो. त्यावर धूमकेतू म्हणू लागते, आता तुम्हाला जी गोष्ट आवडते ना ती अशी डोळ्यासमोर आणा, म्हणजे कोणीही आवडत असू व्यक्ती, काय जे आवडतं ना ते डोळ्यासमोर आणा आणि शांतपणे त्याच्याकडे बघत राहा. आता मात्र सत्या डोळे बंद करतो. सत्याच्या डोळ्यासमोर आता धूमकेतू आलेली असते, कारण सत्याच्या आवडती व्यक्ती फक्त धूमकेतूच असते ना. आता मात्र सत्या डोळे भरून आता धूमकेतूकडे बघत असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, आलं ना तुम्हाला जे आवडतंय ते आलंय ना तुमच्या डोळ्यासमोर? त्यावर सत्या म्हणू लागतो, हो हो. मग आता मीरा सत्याला डोळे उघडायला सांगते आणि म्हणू लागते, आता ना तुमचं मन अगदी साफ झालंय, त्यामुळे आता ना पुन्हा नव्याने विचार करायला सुरुवात करा. आणि आता विचार कसा करायचा, एकदम सकारात्मक, त्यामुळे सगळं काही ठीक होईल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमची ही धूमकेतू तुम्हाला या सगळ्यातनं नक्की बाहेर काढेल, त्यामुळे तुमचा या धूमकेतूवरती विश्वास आहे ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू. अगं पण धूमकेतू एवढं समजा कुठनं शिकलीस ग तू? अगं प्रत्येक प्रश्नाचं उत्तर असतं तुझ्याकडे, खरंच एवढं सगळं कसं जमतं तुला? त्यावर मीरा म्हणू लागते, हे समजा ना आम्हाला आमच्या दादांनी शिकवलंय, दादा नेहमी असंच करायचे आणि आम्ही त्यांच्याकडनंच हे सगळं शिकलोय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुला तुझ्या दादांची आठवण येत असेल ना, खरंच ते आज असायला पाहिजे होते ना. त्यावर मीरा म्हणू लागते, हो पण जाऊ द्या, आमच्या दादांनी आम्हाला जे जे काही शिकवले ना ते सगळं आम्ही तसंच लक्षात ठेवलं आणि तसंच वागतो, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आमच्या दादांनी आम्हाला जे जे शिकवलंय ना ते ते समजा मी तुम्हाला शिकवेल.
आता मात्र सत्य म्हणू लागतो, हो हो चालेल धूमकेतू. त्यावर मीरा म्हणू लागते, आज आपले दादा ना आपल्याला वरून बघत असतील आणि खूपच खुश असतील. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो धूमकेतू. आता मात्र मीरा आणि सत्या दोघेही खूपच खुश असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता पंकज आणि देविका घरी आल्यानंतर त्या दोघांना समजलेलं असतं सत्यावरती जो गुन्हा दाखल झाला आहे तो खोटा आहे, म्हणजे तो माणूस जिवंत आहे. त्यामुळे ही मीरा काही करून या सत्याला नक्की सोडवेल, पण या सत्याला ना असा त्रास झालेला मला बघायचा आहे, असे देविका आता पंकजला म्हणू लागते. तेव्हा पंकज लागतो, मग देविका काय करायचं ज्यामुळे या सत्याला त्रास व्हायला पाहिजे, आपल्याला खूप त्रास देतो ना तो. त्यावर लगेच आता देविका म्हणू लागते, चल मग एक काम करूया. आता देविकाने आणि पंकजने मिळून इथे सत्या आणि मीरासाठी मस्त असं मसाला दूध बनवलेलं असतं. तेव्हा लगेच आता ते दोघेही आता ते दुधाचे ग्लास घेऊन सत्या आणि मीराकडे येतात. आता सत्या आणि मीरा इकडेच हॉलमध्ये बसलेले असतात. तेवढ्यात निरूपा येते. आता सत्या निरूपाला म्हणू लागतो, निरूपा अगं तुझ्या आवडत्या सुनेने आमच्यासाठी खास मसाला दूध बनवलंय, बघ बघ. आता निरूपा खूप भडकते आणि म्हणू लागते, ए पनोती तुझी लायकी तरी आहे का माझ्या सुनेच्या हातचं दूध प्यायची, चल निघ, मी पिणार आहे ते दूध, असे म्हणून आता निरूपा ढसाढस ते दूध पिऊ लागते. आता मात्र इकडे पंकज आणि देविकाला तर धक्काच बसतो, कारण त्या दोघांनी आता त्या दुधामध्ये सत्या आणि मीराला त्रास होण्यासाठी काहीतरी मिसळलेलं असतं. तर मात्र हे सगळं सत्याने किचनमधनं डोकावून बघितलेलं असतं. त्यामुळेच तर सत्याने निरूपाने हे दूध प्यावं म्हणून तिला उपसवलेलं असतं. आता सत्याने अगदी मनासारखं केलेलं असतं. तेव्हा लगेच सत्या लागते, तुम्हाला काय वाटलं, तुम्ही या सत्याला त्रास द्याल आणि हा सत्या गुपचूप तुमचा त्रास सहन करेल, नाही या, हा सत्या बदलला आहे, असे म्हणून सत्या लगेच आपल्या गळ्यातली चैन फिरवतो आणि आपली शर्टची कॉलर अशी वरती करतो. आता देविका आणि पंकज मात्र खूपच घाबरतात. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.